नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. बिबट्याने हल्ल्या हल्ला केलेला आहे आणि यामध्ये वासरू ठार झालेले आहे. बागेवाडी तालुका फलटण येथील अ, धोंडीराम सदाशिव पाचांगणे यांचं वासरू या ठिकाणी ठार झालेलं आहे, तर एक वासरू जखमी आणि शेळी एक जखमी झाल्याचा प्रकार घडलेला आहे. काल दिनांक अकरा सप्टेंबर रोजी रात्री उशिरा दहा साडेदहाच्या सुमारास बिबट्याने या ठिकाणी वासरावरती हल्ला केला आणि यामध्ये वासरू ठार झालेले आहे आणि अन्य वासरू एक जखमी आणि एक शेळी जखमी झालेली आहे. धोंडीराम सदाशिव अ, पाचांगणे हे शेतकरी आहेत. दोन एकर शेती त्यांची आहे. त्याचबरोबर आपले जनावरं या ठिकाणी सांभाळून अ, उदरनिर्वाह करत आहेत. बागेवाडी तालुका फलटण या ठिकाणी ते राहायला आहेत आणि शेतामध्ये अचानक काल रात्री दहा साडेदहाच्या सुमारास बिबट्या आला आणि वासरावरती हल्ला चढवला. यामध्ये वासरू ठार ठार झालेला आहे. काही वेळाने त्यांनी पाहिलं तर घरापासून साधारण एक तीनशे मीटर अंतरावरती एका अ, टेकडीवरती छोट्याशा अ, बिबट्या बसलेला त्यांना आढळलेला आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी लोकांमधून होत आहे. मागील तीन चार दिवसापूर्वी जावली परिसरातील विशाल मोरे यांचेही दोन वासरं बिबट्याने ठार केलेली आहेत. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या ठिकाणी अ, शेतकरी आहेत अ, धोंडीराम अ, पाचांगणे त्यां तसेच त्यांचे चिरंजीव आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका हा प्रकार कधी घडला, अ, किती वाजता तुम्हाला हे समजलं नेमकं?
मला रात्री सा साधारण साडे अकराच्या वेळेस समजलं.
अ, काय नेमकं तुम्ही कुठं गेला होता आणि तुम्हाला
मी आमच्या वस्तीवरतील गणपतीच्या म- मंडळापाशी मी बसलो होतो आणि तिथून मी घरी आल्यावरती साडे अकरा वाजता मला अम, मेलेल्या अवस्थेमध्ये वासरू आढळले.
हां. हां.
मग ते बघितल्यावरती मी वस्तीवरती कॉल केले मित्रांना ह्यांना.
हां.
मग माझे मित्रही आले. मग ते आम्हाला बॅटरीच्या प्रकाशामध्ये आम्हाला स- घराच्या साधारण तीनशे मीटर अंतरावरती टेकडीवरती बिबट्या बसलेला दिसला.
अ, वन विभागाला वगैरे काय सांगितलं का याबाबत?
हो, सकाळी निकम साहेबांना फोन केलता. ते म्हणले अं, पंचनामा करण्यासाठी येतो.
अ, कधी येतो म्हणलेत?
त्यांनी टायमिंग नाही सांगितलं, नुसतं म्हणले येतो.
हां, ठीक आहे, द्या त्यांच्याकडं. अ, शेतकरी आहेत अ, धोंडीराम पाचांगणे या ठिकाणी आहेत. अ, किती महिन्याचं वासरू आहे हे?
साधारणतः चार महिन्याचा आहे ते.
बरं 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 अ, क्या- काय त्याचं आता म्हणजे किती अ, नुकसान किती झाले तुमचं साधारण?
नुकसान भरपाई मग आता काय आहे, दहा पंधरा हजाराची नुकसान झाली.
अ, ह्याच्या व्यतिरिक्त काय अजून दुसरं काय तुमचं हे केलं आहे?
एक शेळी एक सहा सात आठ हजाराची जखमी झाली.
शेळीला का? बरं, आणि दुसरं अजून?
एक वासरू आहे दुसरं.
वासराला पण चावा घेतला आहे काय?
हम्म.
आपण पाहू शकता या ठिकाणी या वासराला अ, बिबट्याने चावा घेतलेला आहे, तर या शेळीला जखमी केलेला आहे. शेळीचंही या ठिकाणी अ, बांधण्यात आलं आहे. ज्या ठिकाणी जखम झालेली आहे त्या ठिकाणी अ, कापड बांधण्यात आलं आहे. डॉक्टरांनी या ठिकाणी प्राथमिक उपचार केलेले आहेत आणि वासरालाही या ठिकाणी अ, कुठं चावलं आहे वासराला नेमकं?
वासराच्या तोंडाला या ठिकाणी हा बिबट्या अ, चावलेला आहे. फलटण पूर्व भागातील अ, टाकळवाडा असेल, गुणवरे, बरड परिसरामध्ये बिबट्याचा नेहमीच वावर वाढलेला आहे. अनेकदा या ठिकाणी वासरांवरती तसेच शेळ्या, मेंढ्या यांना या- यावरती बिबट्याचा हल्ला होत आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे अनेकदा नुकसान होत आहे. वन विभागांनी आता खरं तर या शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे, कारण शेतकरी यांचं जीवन हे जनावरांच्या वरती तसेच शेती यावरती चालत असतं. शेतीला शेतीमालाला भाव नाहीत, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहेत आणि अशातच बिबट्या हल्ला करत असल्यामुळे शेतकऱ्यांना यामुळे अडचणीचा सामना निर्माण करावा लागत आहे. संबंधित वन विभागाने याकडे लक्ष घालून या बिबट्याचा बंदोबस्त करण्याबरोबरच वन विभागाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गामधून होत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी बागेवाडी, बरड, तालुका फलटण. अनेक.